तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी ही जी घटक चाचणी क्रमांक एक परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं आपण एक सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक व दोन, दोन्ही सुद्धा विज्ञानचे दोन्ही भाग एक व दोन. तर याच्यासाठी एकूण वीस गुणांची ही प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. आणि ही जी वीस गुणांची प्रश्नपत्रिका आहे तर ही फक्त तुमच्या सरावासाठी आहे, सराव व्हावा म्हणून. या प्रकारच्या प्रश्नांची जर तुम्ही तयारी चांगली केली तर तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. त्यामुळे ही प्रश्नपत्रिका पूर्ण बघा आणि ह्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती सुद्धा तुम्ही शोधायची आहेत. त्यामुळे एकूण वीस गुणांची प्रश्नपत्रिका आणि तुम्हाला लक्षात येईल की साधारण कशा प्रकारे प्रश्न येईल. भाग अ जो आहे पहिला भाग तो विज्ञान एकचा आहे, दुसरा आहे तो विज्ञान दोनचा. दोन्ही दहा अधिक दहा किती असणार आहेत? इयत्ता नववीसाठी वीस गुणांचे असणार आहेत. आता अवत्वरण म्हणजे डॉट डॉट, अवत्वरण त्याला आपण ऋण त्वरण सुद्धा म्हणतो. बलाचे एस I एकक, बलाचे एस I एकक काय आहे? न्यूटन आहे. तर अशा प्रकारे रिकाम्या जागांची तयारी करा. योग्य जोड्या जुळवा. ऊर्जेचे एकक आहे जूल आणि रोधकता व्ही ए छेद एल I हे त्याचं येणार. आता वेगळा घटक ओळखा. हे सगळे रबर, काच आणि लाकूड हे सगळे काय आहेत? दुर्वाहक आहेत. अल्युमिनियम काय आहे? विजेचा सुवाहक आहे. त्याच्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे, स्थितिज ऊर्जेची कोणतीही दोन उदाहरणं द्यायची आहेत. ताणलेला धनुष्यबाण असेल, धरणात अडवलेलं पाणी असेल, हे स्थितिज ऊर्जेची लक्षणं आहेत. त्यानंतर ओहमचा नियम, पुस्तकामध्ये तुम्हाला ओहमचा नियम दिलेला आहे, तर तो ओहमचा नियम काय आहे ते तुम्ही लिहायचं. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, कोणतेही एक जरी म्हटलं असतं तयारी करताना दोन्ही पण करा. आता एका तोफेचे वस्तुमान पाचशे किलोग्रॅम असून त्यातून तोफ गोळा उडवल्यानंतर तोफ शून्य पॉईंट पंचवीस मीटर प्रति सेकंद या वेगाने प्रतिक्षेपित होते, तर तोफेचा संवेग किती आहे ते शोधून काढायचं. तर हे उदाहरण आहे पुस्तकातलं तुमच्या, तर त्याच्यातलं ते उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे. त्याच्यानंतर पहिल्या प्रकरणातलं संवेग शोधायचा. विद्युत परिपथात जोडल्या जाणाऱ्या घटकांची चिन्हे तक्त्यात दिली आहेत. आता ती आकृतीत योग्य ठिकाणी लिहून परिपथ पूर्ण करायचा, म्हणजे परिपथात योग्य ठिकाणी यातली योग्य भाग इथे दाखवायचा इथे, तर तो तुम्ही पूर्ण करायचा. म्हणजे अशा प्रकारे इथं जर आपण बघितलं तर इथं पहिला भाग दहा गुणांचा पूर्ण होतो. दुसरा भाग विज्ञान भाग दोनचा, त्याच्यामध्ये मऊ व तंतुरूपी शरीर प्रामुख्याने कोणत्या वनस्पतींचे असते ते लिहायचं. त्याच्यानंतर पुढचा आहे बुरशीजन्य विषारी रसायनांना डॉट डॉट काय म्हणतात, बुरशीजन्य विषारी रसायन ते तिथे लिहायचं. जोड्या जुळवायच्या आहेत. अ गट आणि ब गट दिलेला आहे. ईस्ट अ गटामध्ये आहे ईस्ट आणि रायझोबियम, आणि ब गटामध्ये आहे बेकरी उत्पादने, अन्न विषबाधा आणि नायट्रोजन. तर यांच्या योग्य जोड्या तुम्ही जुळवायच्या. त्यानंतर गटात न बसणारा वटवाघूळ, हत्ती, खार आणि अस्वल, तर यांचं गटात न बसणाऱ्याप्रमाणे वर्गीकृत, म्हणजे कुठला येणार नाही त्या गटामध्ये तो वेगळा लिहायचा. ओके.
आता प्रश्न क्रमांक पाच, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही एक म्हटलं तयारी करताना दोन्ही करा, जेणेकरून तुमची तयारी चांगली होईल. परिसंस्थेतील ऊर्जेचा प्रवाह एकेरी असतो याचं शास्त्रीय कारण लिहायचं आहे. ओके, नामनिर्देशित आकृती काढायची आहे, नेचे याची आकृती काढायची आहे. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न म्हटलं तयारी करताना तिन्ही करा, सॉरी दोन्ही करा. हा, दोन्हीपैकी एक सोडवायचं, पण तयारी मात्र काय करा, दोन्हीचीही करा, कारण हे सराव प्रश्नपत्रिका. ब्रायोफायटा या विभागातील वनस्पतींची वैशिष्ट्य लिहायचे. काय काय वैशिष्ट्य येतात ब्रायोफायटा विभागातील वनस्पतींची, तर ती तिथे लिहायची. खालील विधानं दुरुस्त करा आणि पुन्हा लिहा. तर विधानं दुरुस्त करून ती परत पुन्हा लिहायची. पोषण द्रव्यांचा परिसंस्थेतील प्रवाह एकेरी वाहतूक म्हणून गणला जातो. हे सत्य आहे का असत्य ते लिहून ते परत तिथे लिहायचं. म्हणजे इथं एकूण तुमची वीस गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे विज्ञान दोन्ही भागांची दहा दहा गुणांची, तर ती इथं पूर्ण होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण विज्ञानच्या इतर ज्या प्रश्नपत्रिका आहेत तर त्या सुद्धा बघणार आहोत. इतर विषयाच्या सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही इतर विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका बघू शकता, जेणेकरून तुमची तयारी जी आहे ती चांगल्या पद्धतीने होईल. ओके, तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Okay, thank you.